पाककलामध्ये आज आपण बनवतोय दुधी हलवा. चवीला अगदी अप्रतिम असा हा हलवा इथे तयार होतो. तर कसा केला पटकन पाहूयात. त्यासाठी इथे मी हा एक दुधी घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे दुधी आणि आता त्याचे दोन पार्ट इथे करते मी. दुधी नेहमी घेताना ना निमुळता दुधी बघून घ्यायचा, जाड दुधी घ्यायचा नाही. आता सोलण्याने तो सोलून घ्यायचा, वरची साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी दोन्ही पार्टची साल इथे काढून घेतलेली आहे आणि आता किसून घ्यायचा आहे. शक्यतो जाड दाताची किसणी घ्यायची आणि असा गोलाकार फिरवत दुधी आपण किसून घेणार आहोत. मधला जो पार्ट आहे तो घ्यायचा नाहीये, तो थोडासा कडवट देखील असतो आणि त्यामध्ये बियांचं प्रमाण खूप असतं, त्यामुळे गोलाकार फिरवत साईडचा भाग फक्त किसून घ्यायचा आहे. तर सगळा दुधी किसून घेतलेला आहे. आता एका पॅनमध्ये इथे 2 चमचे तूप घेते मी, त्यामध्ये एक मोठा चमचा काजू घेतलेला आहे. मिनिटभरासाठी काजू इथे फक्त परतवून घेणार आहे मी तुपावर आणि लगेचच आपण जो दुधी किसून घेतलेला आहे तो इथे घालून घेते. आता इथे दुधी आपल्याला कमीत कमी 4 ते 5 मिनिटांसाठी तुपावर छान परतवून घ्यायचा आहे, कारण दुधीमध्ये पाण्याचा अंश खूप असतो, पाण्याचं प्रमाण खूप असतं, त्यामुळे 4 ते 5 मिनिटांसाठी इथे परतवून घ्यायचं आहे. आता इथे मी 2 चमचे ड्रायफ्रुट्स पावडर घालते. ही पावडर नेहमी माझ्याकडे तयार असते काजू बदाम पिस्त्याची, तर ती 2 चमचे पावडर घातलेली आहे. आता यामध्ये 1 कप दूध घालतेय मी. तर इथे 1 कप दुधीचा किस होता, तर त्यासाठी 1 कप दूध घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर का ड्रायफ्रुट्स क्रश नसतील तर सुरुवातीलाच तुम्ही तुम्हाला जे ड्रायफ्रुट्स हवे ते इथे घालू शकता. आता यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर दुधी शिजवून घ्यायचा. दुसऱ्या एका पॅनमध्ये मी 1 चमचा तूप घेतलंय, अर्धा कप दूध आणि 4 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. इथे आपण इन्स्टंट खवा तयार करतोय जो आपल्या हलव्यासाठी लागणार आहे. 4 ते 5 मिनिटात हा खवा तयार होतो. सतत आपल्याला हलवत राहणं मात्र गरजेचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर कंटिन्युअसली हा खवा जो आहे तो हलवत राहायचा आणि मस्त दाणेदार असा खवा इथे आपला तयार होतो. दुसरीकडे आपला दुधीचा किस देखील छान शिजला गेलाय. आता यामध्ये 0.75 कप मी साखर घातलेली आहे. तुम्ही समप्रमाण घेतलं तरीही चालेल, 1 कप साखर घातली तरीही चालेल. इथे आता साखर घातल्यामुळे मिश्रण थोडंसं पातळ झालेलं आहे. आता याला मी आटवून घेतलंय. तर पुन्हा आता सगळं मिश्रण थोडंसं कोरडं झालेलं आहे. अगदी चिमूटभर इथे मीठ घालायचं आहे. गोडामध्ये मीठ घातल्यावर खूप छान चव येते त्याला. आणि जो आपला तयार केलेला खवा आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, छान एकजीव करून घ्यायचा. आणि खरंच खूपच भारी हा दुधीचा हलवा आपला इथे तयार होतो. सगळ्यात शेवटी इथे आता मी वेलची जायफळ पूड घातलेली आहे. जर का तुमच्याकडे वेलची पूड फक्त असेल तर जायफळ वरनं किसून घाला तुम्ही. आणि इथे छान असा हा मस्त दुधी हलवा आपला तयार झालेला आहे. एका सर्विंग बोलमध्ये मी काढून घेते. वरनं हव्या त्या ड्रायफ्रुट्सने आपण डेकोरेट करू शकतो आणि मस्त असा आस्वाद घ्यायचा ह्या हलव्याचा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.